शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून टक्केवारी लाटण्यासाठी शक्तिपीठ महामार्गाचा घाट घातला जातो आहे, तो रद्द झाला पाहिजे, असा इशारा देत मंगळवारी नागपूर रत्नागिरी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्द झाला पाहिजे, त्यासाठी रक्त सांडावे लागले तरी 72 असा निर्वाणीचा इशारा खासदार विशाल पाटील आणि जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व खासदार विशाल पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सर्वपक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर यांनी केले. सदर आंदोलन शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव समितीच्या वतीनं करण्यात आले. भर पावसात महिलांसह मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. पावसातही शेतकरी तसूभर जागेचे हलले नाहीत. कोल्हापूर जिल्ह्या इतकाच जोरदार विरोध सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या रास्ता रोकोच्या माध्यमातून दाखवून दिला. रस्त्याच्या दुतर्फा 5 ते 6 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. विशेष म्हणजे एक ॲम्ब्युलन्स आली, मात्र तात्काळ वाट करून देण्यात आली. शेती आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी अंकली येथील जैनवाडा चौकात रस्त्यावरच ठिय्या मारला आणि यात महिला शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती. यावेळी आंदोलकांसमोर बोलताना खासदार विशाल पाटील यांनी म्हटले, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, मात्र या महामार्गावर अनेक ठिकाणी अवाढव्य पूल होत आहेत, त्यामुळे याचा अभ्यास करण्याची गरज आहे. किती भराव टाकला जाणार आहे, त्यामुळे महापूर काळात किती पाणी येईल, त्याचं किती शहरे आणि गावांना फटका बसणार आहे याचा विचार करण्याची गरज आहे आणि या सगळ्या बाबींचा विचार सरकारने करण्याची गरज आहे. महेश खराडे यांनी म्हटलं आहे की कृषी दिन आहे आणि त्याच दिवशी शेतकऱ्यांना रस्त्यावर बसावं लागतंय, ही शोकांतिका आहे. वर्धा गोवा अर्थात शक्तिपीठ महामार्गाची कुणाचीही मागणी नाही, ना शेतकऱ्यांची ना भाविकांची. मग कुणाची मागणी नसताना कुणाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी का उद्ध्वस्त व्हायचं, शेतकऱ्यांनी का भूमिहीन व्हायचं, शेतकऱ्यांनी का कवडीमोल किमतीने जमिनी द्यायच्या, हा खरा सवाल आहे. या महामार्गासाठी शासन 20,000 कोटींचं कर्ज काढणार आहे, त्यामुळे राज्य आणखीन कर्जबाजारी होणार आहे. त्यामुळे हा महामार्ग करू नये असा अभिप्राय दिलेला आहे. म्हणजेच अर्थ खात्याचा विरोध, शेतकऱ्यांचा विरोध वापर असतानाही तो डावलून पोलिसी बळाचा वापर करून मोजणी प्रक्रिया सुरू आहे. हा अट्टाहास कशासाठी सुरू आहे? ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, आमदार, खासदार जगवण्यासाठी सुरू आहे हे स्पष्ट होतंय. आम्ही हे होऊ देणार नाही. प्रसंगी हातात शस्त्र घ्यावं लागलं तरी 72, नक्षलवादी व्हावं लागलं तरी चालेल, मात्र काळ्या आईला आम्ही फुंकणार नाही. यावेळी प्रभाकर तोडकर, प्रवीण पाटील, उमेश एडके, सौ शुभांगिनी शिंदे, सौ लता कांबळे, बाळासाहेब पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी यशवंत हारुगडे, रघुनाथ पाटील, अधिक पाटील, विष्णू पाटील, भरत चौगुले, श्रीधर उदगावे, अनिल माळी, अरुण पाटील, एकनाथ कोळी, बाळासाहेब लिंबेकाई, सुधाकर पाटील, रावसाहेब पाटील, अरुण कवठेकर, संतोष अंबीर आदींसह मोठ्या संख्येनं शेतकरी आणि महिला उपस्थित होत्या.
महेश खराडेसह 6 जणांना अटक आणि सुटका. आंदोलनादरम्यान महेश खराडे यांच्यासह भरत चौगुले, श्रीधर उदगावे, उमेश एडके, भूषण गुरव, प्रदीप माने, महावीर चौगुले, शांतीनाथ लिंबेकाई आदींना अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांची सुटकाही झाली.
रास्ता रोको आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय ते सर्व नेते, बाधित शेतकरी व त्यांचे कुटुंब, पत्रकार बंधू मित्र, आज महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यातून हा शक्तीपीठ मार्ग नियोजित आहे त्या त्या जिल्ह्यात रास्ता रोको करायचा आजची तारीख ठरली. आज आपण प्रत्येक जिल्ह्यातनं आपण ह्या ठिकाणी आंदोलन करतो. सांगली जिल्ह्यात सुद्धा ह्या ठिकाणी
शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज मंगळवारी रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली या ठिकाणी प्रचंड असा महारस्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमुळे रत्नागिरी नागपूर हायवे, कोल्हापूर हायवे हा जाम झाला. साधारणतः 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा या रस्त्यावरती लागलेल्या होत्या आणि हजारो शेतकरी आणि महिला शेतकरी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले होते. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार विशाल पाटील उपस्थित राहिले होते. मात्र मी देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की आमच्या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये मोजण्या सुरू आहेत. तिसंगी या ठिकाणी गेल्या 5 दिवसापासून मोजणी सुरू आहे. शेतकरी प्रचंड विरोध करतायत, गयावया करतायत, शेतकरी रस्त्यावर आलेले आहे, आया बहिणी रस्त्यावर आलेले आहेत, लहान मुलं रस्त्यावर आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त होत असताना संघर्ष सुरू आहे. आणि हा संघर्ष सुरू असताना सुद्धा जर गांधारीची भूमिका देवेंद्र फडणवीस घेणार असतील तर यापुढच्या काळामध्ये हा शेतकरी आज सनदशीर मार्गाने आंदोलन करत असेल तर यापुढच्या काळात हातात बंदुका घ्यायला तो कमी जास्त करणार नाही आणि त्याची किंमत या सरकारला मोजावी लागेल. आजपर्यंत आतापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने लढतोय, पण आमच्या जमिनीत पिढ्यान पिढ्या जपलेल्या जीवापाड काळ्या मातीवरती आम्ही प्रेम करतो, त्या काळी माती जर तुम्ही हिसकावून घेणार असाल तर हातात शस्त्र घेतल्याशिवाय, हातात बंदुका घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि ती वेळ देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर येऊ देऊ नये अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं देत आहोत.
हो, म्हणजे गोपीशेठ आमदार आहेत त्या परिसरात, त्यांच्या मतदारसंघातलं एकही गाव जात ह्यात नाही आहे. त्यांच्या मूळ तालुक्यातलं एकच गाव शेटफळ त्या ठिकाणी जात आहे. कदाचित शेटफळ या गावची सद्य परिस्थिती त्यांना माहीत असेल.
पश्चिम भागात काय चालले आणि आमच्या माझ्या पद्माळ गावात, कर्नाळ गावात, बुधगाव गावात, नांद्रात गावात काय चालले हे त्यांना जर माहीत असेल तर कदाचित त्यांना काहीतरी नवीन फॉर्म्युला मिळाला असेल लोकांची मनं ओळखायचा. मी म्हणत नाही की फक्त काही लोकांचाच विरोध, मी म्हणतो कल्पना नाही, गाववाईज बैठका घ्या, गाववाईज परिस्थिती समजून घ्या आणि मग निर्णय घ्या.
एक शेवटचा प्रश्न, संजय राऊत सातत्याने म्हणतात की शक्तिपीठ महामार्गाचा पैसा हा विधानसभा निवडणुकीत सरकारनं वापरलाय आणि म्हणून ते.
नाही बघा, मी थेट आरोप करायला माझ्याकडे कुठले पुरावे नाही आहेत, माझ्याकडे कागदपत्र नाही आहेत म्हणून नाही, पण मी तेच म्हणलो, शंका येते.
ओके.